नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपण G M C नांदेडचा झालेला पेपर या ठिकाणी बघतोय आणि हा पेपर लेटेस्टमध्ये जुलै ऑगस्टमध्ये हे पेपर झालेले आहेत. त्यामुळे ज्यांना टी सी एसचे पेपर द्यायचे आहे, आगामी काळातले तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल किंवा डी एम ई आरचा पेपर आलेला आहे, या पेपरसाठी तुम्हाला याचा खूप फायदा होईल दोन हजार पंचवीसच्या. बघा, आज जी केचे प्रश्न बघतोय आपण, पंचवीस प्रश्न आहेत, सगळे बघा, शेवटपर्यंत बघा आणि याच्यानुसार पुढच्या परीक्षांची तयारी करा. दोन हजार चोवीसच्या भ्रष्टाचार धारणा निर्देशांकामध्ये भारताचा क्रमांक किती होता? बघा, सहासष्ट, शहाऐंशी, शहाण्णव, शहात्तर. भ्रष्टाचार धारणा निर्देशांक बघा, निर्देशांकावर प्रश्न तुम्हाला आलेला आहे. दोन हजार चोवीसचा विचारलाय, दोन हजार पंचवीस मध्ये पेपर होतोय, शहाण्णववा क्रमांक या ठिकाणी आहे. चालू घडामोडीचा प्रश्न आहे, तुम्हाला विषय सुद्धा लक्षात घ्या, कशावर किती प्रश्न येत आहेत ते मोजा, त्याचा अभ्यास करा आणि त्यानुसार वाचन करा. नाहीतर परीक्षेला येतंय काही आणि तुमचं वाचन चाललंय तिसरंच, काही अर्थ नाही. मे दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये घोषित करण्यात आला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातला भारताचा पहिला जैविक प्रयोग हा कोणत्या धोरणात्मक उपक्रमाचा भाग आहे? बघा, अंतराळ स्थानकामधला जो जैविक प्रयोग होता तो कोणत्या धोरणात्मक उपक्रमाचा भाग आहे? अनुसंधान, राष्ट्रीय संशोधन अधिष्ठान, बायो ई थ्री बायोटेक्नॉलॉजी धोरण, राष्ट्रीय अंतराळ संशोधन धोरण, गगनयान अभियान. बघा, भारताचा पहिला जैविक प्रयोग कोणतं धोरण आहे ते? ते धोरण आहे bio E three biotechnology धोरण. दोनचं उत्तर दोन आलं पाहिजे. पुढे जातोय आपण. चोवीसावी हिंद महासागर रिम असोसिएशन ही बैठक कोणत्या देशाने आयोजित केली होती? बघा, चोवीसावी हिंद महासागर रिम असोसिएशन बैठक कोणत्या देशाने आयोजित केली होती? श्रीलंका, भारत, मालदीव, फिलिपिन्स. तीन नंबरचा प्रश्न आहे. बघा, चोवीसावी हिंद महासागर रिम असोसिएशन ही बैठक जी आहे ती श्रीलंका या देशाने आयोजित केलेली होती, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी कोणत्या भारतीय लेखकाला दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला? बघा, हार्ट लॅम्प नावाचा लघुकथा संग्रह आहे, यासाठी बुकर पुरस्कार झुंपा लाहिरी, अनिता देसाई, बानू मुस्ताक, अरुंधती रॉय. चार नंबरचा प्रश्न आहे. हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार भेटतोय, कोणत्या लेखकाला भेटतोय? चार नंबरचा प्रश्न आहे. बानू मुस्ताक या लेखकाला हा पुरस्कार भेटतोय. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये प्रथमच भारत आणि आफ्रिकन राष्ट्रांचा समावेश असलेला कोणता नवीन बहुपक्षीय नौदल सराव आयोजित करण्यात आला?
बघा, वरुण सराव, आफ्रिका भारत प्रमुख सागरी सहयोग, मिलान सराव, I S I B समर सराव. पाच नंबरचा प्रश्न आहे. भारत आणि आफ्रिकन राष्ट्रांचा समावेश असलेला हा. आणि प्रश्न बघा, जुलैला पेपर झालाय हा, तीस जुलैला. प्रश्न किती आधीचा येतोय तो लक्षात घ्या. एप्रिल, मे, जून, जुलै, दोन महिने आधीचा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, हे लक्षात घ्या. पाच नंबरचा प्रश्न आहे, आफ्रिका भारत प्रमुख सागरी सहयोग नावाचा जो सराव होता तो या ठिकाणी आयोजित करण्यात आला. दोन हजार पंचवीस मध्ये भारताच्या अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कधी आयोजित करण्यात आल्या होत्या? अडोतीसाव्या म्हटल्या, त्याचा कालावधी विचारला आहे. अठ्ठावीस जानेवारी, चौदा फेब्रुवारी, पाच मार्च, वीस मार्च, एक फेब्रुवारी ते पंधरा फेब, दहा जानेवारी ते पंचवीस जानेवारी. अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, त्याचं ती तुम्हाला माहीत असले पाहिजे, राष्ट्रीय आहेत ना. अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी. एक तुम्हाला चार पाच महिने आधीचं सुद्धा विचारलं जात आहे. चालू घडामोडींवर किती भर होता तो तुम्ही बघितला. आता तुम्हाला या ठिकाणी इतिहासावर प्रश्न दिसतोय. कोण सामाजिक सुधारणांना प्रोत्साहन देण्यासाठी ओळखले जात होते आणि बाळ गंगाधर टिळकांचे जवळचे सहकारी होते, परंतु नंतर त्यांनी सुधारक नावाचं वेगळं प्रकाशन सुरू केलं. बघा, सुधारक कोणाचं आहे? टिळकांचे सहकारी आहे. विनोबा भावे, गोपाळ गणेश आगरकर, ज्योतिराव फुले, गोपाळकृष्ण गोखले. बघा, सुधारक कोणाचंही म्हटलं की तुम्हाला गोपाळ गणेश आगरकर आठवलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. एकोणवीस अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवच्या दुष्काळामध्ये महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील लोकांनी ब्रिटिश शासनाविरुद्ध कोणत्या प्रकारचा निषेध सुरू केला होता? अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवचा दुष्काळ आहे, ठाणे जिल्ह्यातले लोक आहेत, ब्रिटिशांविरुद्ध निषेध करतायत. कर न देण्याची मोहीम, होमरूल चळवळ, स्वदेशी चळवळ, मिठाचा सत्याग्रह, काय करतायत? कर न देण्याची मोहीम या ठिकाणी ठाण्यातले लोक राबवत आहेत. अठराशे शहाण्णव सत्त्याण्णव. आपण ती प्लेगची साथ त्याच कालावधीत पुढे बघतो पुण्यामध्ये. मुंबई अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ज्याला आपण म्हणतोय एम यू आय पी, यासाठी कार्यान्वयन संस्था म्हणून कोणत्या संस्थेची नियुक्ती करण्यात आली होती? मुंबई अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट. बघा, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, बृहन्मुंबई महानगरपालिका. मुंबई अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टसाठी जे आहे बघा, आता हे नावातच मुंबई आहे, आता ती भारतीय येणार नाही आणि महाराष्ट्र येणार नाही. पहिलं तर तुम्ही दोन आणि तीन कट करा. बघा, बऱ्याच वेळेस आहे ना आपण पूर्ण अभ्यास करायचा नसतोच, तुम्हाला पन्नास टक्के अभ्यासामध्ये आहे ना ऐंशी टक्के स्कोअर घेता आला पाहिजे. हे टेक्निक जरा शिकून घ्या, त्या ठिकाणी लॉजिक डेव्हलप करा.
आता बृहन्मुंबई की मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण असे दोन तुमच्यासमोर ऑप्शन राहिले. मग आणि एक वेगळी संस्था आहे. आता बी एम सी तर रेग्युलरसाठी आहे, मग वेगळी आहे म्हणजे ते M M R D A ही असू शकते, तर ती आहे. तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे, बरेच जण जॉईन झाले, तुम्ही जॉईन होऊ शकतात. टी सी एस पॅटर्ननुसार तुम्हाला तयारी करता येईल. झालेले पेपर्स या ठिकाणी भेटतील, सराव टेस्ट पेपर भेटतील, नोट्स भेटतील, लाईव्ह लेक्चरसुद्धा आता सुरू होत आहेत पुढच्या दोन तीन दिवसापासून. याच्या आधी थोडा मध्ये गॅप पडला आपला एक काही दिवस, परंतु पुढे लेक्चर होतील. आपलं सेटअप आता पुन्हा नव्याने रेडी झालं आहे. पशुधन पर्यवेक्षक आहे, जी एम सी भरती आहे, या सगळ्यांचेच लाईव्ह सेशनसुद्धा आता पुढे चालू राहील राहतील, रेकॉर्डेड सेशनसुद्धा असतील. मनपा भरती आणि नगर परिषद भरतीसाठी विजयी भव बॅच आहे आणि ग्रामसेवक भरतीसाठी विजेता बॅच आहे. खालीलपैकी कोणती नदी आहे जी कृष्णा नदीची उपनदी आहे? बघा, कृष्णा नदीची उपनदी भीमा, वर्धा, वैनगंगा, पूर्णा. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कृष्णेची उपनदी म्हटलं की ती भीमा. कृष्णेची उपनदी जी आहे ती भीमा आहे. महाराष्ट्रातील कोकण क्षेत्र खालीलपैकी कशाच्या मध्ये स्थित आहे? कोकण म्हटलं की कशात? विंधा विंध्याचल व पूर्वघाट, नर्मदा नदी व गोदावरी नदी, सातपुडा पर्वत व बंगालचा उपसागर, सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्र. कोकण कुठे आहे? कोकण आहे सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्राच्या मध्ये. हा म्हणजे इकडचे पश्चिमेकडचा भाग अरबी समुद्र आहे आणि इकडे सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, याच्यामध्ये जो भाग आहे तो कोकण आहे. ही महाराष्ट्रातील घनकचरा व्यवस्थापन नियमांचे पालन करण्यावर लक्ष ठेवणारी नोडल एजन्सी आहे. बघा, घनकचरा व्यवस्थापनाच्या नियमांचं पालन करण्यावर लक्ष ठेवणारी नोडल एजन्सी. महाराष्ट्र शहरी पायाभूत सुविधा विकास कंपनी, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, राज्य परिवहन विभाग. कोणती? बघा, घनकचरा व्यवस्थापनाचं नियमांचं पालन करण्यावर लक्ष ठेवते ती नोडल एजन्सी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ नावाची आहे. पुढे जातोय. मराठा शासक राजाराम यांनी कान्होजी आंग्रे यांना मराठा नौदलाचे नवसेनाधिपती म्हणून नियुक्त करताना कोणती पदवी दिली? राजाराम यांनी कान्होजी आंग्रे यांना पदवी दिली आहे. बघा बरं, सुभेदार, छत्रपती, सरखेल, सेनापती. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर सरखेल ही पदवी त्या ठिकाणी दिली गेली होती. सरखेल. अठराशे सत्तर मध्ये पुणे सार्वजनिक सभा स्थापन झाली. तिची स्थापना कोणी केली? अठराशे सत्तरची पुणे सार्वजनिक सभा.
Jyotiba Phule, G K Gokhale, M G Ranade, B G Tilak. Pune सार्वजनिक सभेची स्थापना करणारे कोण होते? महादेव गोविंद रानडे. बघा बरं का, आता ही सार्वजनिक सभा म्हटल्यावर इथे एक सार्वजनिक काका सुद्धा आहेत, पण या ठिकाणी ऑप्शनमध्ये एम जी रानडे आहेत ते त्यामध्ये होते, ते लक्षात घ्या. कोणता धातूंचा वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म नाहीये? धातूंचे गुणधर्म आम्हाला माहीत असले पाहिजे. कमी वितलांक वितलनांक आणि उत्कलनांक, उष्णता आणि वीज यांचे सुवाहक, उच्च वितलनांक आणि उत्कलनांक आवर्त सारणीच्या डाव्या बाजूला असतात. धातूचे गुणधर्म कोणते नाही? तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. धातू जे आहे ना याचा वितळणांक जास्त असतो, उत्कलनांक जास्त असतो, ते चुकतंय. बघा, उष्णता आणि विजेचे सुवाहक आहेत धातू, उच्च वितळणांक आणि उच्च उत्कलनांक असतो याच्यात. आवर्त सारणीच्या डाव्या बाजूला हे असतात. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. उत्तर एक नंबरचं चुकतंय. पुढे जातोय. नाग नदी प्रदूषण नियंत्रण प्रकल्पाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? बघा, नाग नदी प्रदूषण नियंत्रण प्रकल्प प्रायमरी उद्दिष्ट तुम्हाला विचारलंय. नदी आणि तिच्या उपनद्यांमधील प्रदूषण कमी करणे, नदीकाठी पर्यटनाला चालना देणे, सिंचनासाठी नदीचे पाणी वळवणे, नाग नदीवर धरण बांधणे. नाग नदी कुठे? नागपूरमध्ये आहे. त्याचं प्रदूषण नियंत्रित करायचं आहे. त्यामध्ये काय तर सरळ आहे, नद्या आणि तिच्या उपनदी जी असणारी त्या ठिकाणचं प्रदूषण कमी करणे हे टार्गेट असेल. दोन हजार पंचवीसच्या मध्यात सुरू करण्यात आले जे नागपूर पोलिसांचं ऑपरेशन थंडर होतं, याद्वारे कोणती समस्या केंद्रित केली होती? ऑपरेशन थंडर कशासाठी सुरू केलं होतं? अंमली पदार्थाविरुद्ध कारवाई, सायबर फसवणूक आणि ऑनलाईन घोटाळे, बेकायदेशीर फेरीवाले आणि अतिक्रमण, वाहतूक नियमाचे उल्लंघन आणि सिग्नल जम्पिंग. बघा बरं का, ऑपरेशन थंडर कशासाठी? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आला पाहिजे. ऑपरेशन थंडर जे होतं ते अंमली पदार्थाविरुद्धची कारवाई करण्यासाठीचं नागपूर पोलिसांचं होतं. बघा, चालू घडामोडीचे बरेचसे प्रश्न आपण बघतोय, इतिहासाचे बघतोय, राज्यघटनेवरचे याच्यावरचे सुद्धा बघतोय. महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी अधिनियम कधी मंजूर झाला? एकोणीसशे पासष्ट, सत्याहत्तर, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव. सहा नंबरचा प्रश्न आहे, एकोणवीसशे सत्याहत्तरमध्ये या ठिकाणी हा नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी अधिनियम जो आहे, नगरी अधिनियम तो मंजूर झालेला आहे. ग्रामपंचायतीचं कामकाज कोणत्या अधिनियमानुसार नियंत्रित केलं जातं? बघा, ग्रामपंचायती आहे, कामकाजासाठीचा अधिनियम, कंट्रोल करण्यासाठीचा महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ, पंचायत निवडणूक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद, महाराष्ट्र ग्रामपंचायत विनियम अधिनियम विनियमन अधिनियम एकोणीसशे साठ, महाराष्ट्र ग्रामीण शासन अधिनियम एकोणीसशे बासष्ट. ग्रामपंचायतीचं कामकाज आहे ते नियंत्रित करायचं आहे. सात नंबरचा प्रश्न. आता ग्रामपंचायत म्हटल्यावर निवडणुकीचा काही विषय येईल का? ग्रामीण शासन नाही. साठ की एकोणसाठ, बघा ग्रामपंचायत अधिनियम जो आहे महाराष्ट्र, त्याला आधी खरं म्हणजे मुंबई असं नाव होतं, एकोणवीसशे एकोणसाठ. खरं म्हणजे तो अठ्ठावन्नला हे झालेला आहे, नंतर अंमलात एकोणसाठला आलं. तुम्हाला काही ठिकाणी एकोणीसशे अठ्ठावन्न अशी तारीख दिसेल. भारतीय राज्यघटनेचा कोणता अनुच्छेद आहे राज्यामधील मंत्रिपरिषदेशी संबंधित आहे? राज्याचा मंत्रिपरिषद अनुच्छेद एकशे सत्तर, अनुच्छेद एकशे पासष्ट, अनुच्छेद एकशे चौसष्ट, अनुच्छेद एकशे त्रेसष्ट. राज्याची मंत्रिपरिषद अनुच्छेद एकशे त्रेसष्ट राज्यातील मंत्रिपरिषदेशी संबंधित आहे. पुढे जातोय, भारतीय स्वातंत्र्य कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस कधी लागू करण्यात आला? भारतीय स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस, तीन जून सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, एक जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. भारतीय नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्नच्या दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या दुरुस्तीनुसार कोणत्या श्रेणीतील व्यक्तींना नागरिकत्व दिले आहे? बघा बरं का, नागरिकत्व दिलेलं आहे कोणत्या श्रेणीतल्या व्यक्तींना दिलेलं आहे? बघा, भारतीय नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचवीसची दोन हजार एकोणवीसची दुरुस्ती, सर्व सार्कचे नागरिक, एकोणीसशे एकाहत्तर पूर्वी स्थायिक झाले तिबेटी नागरिक, अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील छळग्रस्त बिगर मुस्लिम अल्पसंख्याक, कागदपत्र नसलेले स्थलांतरित, नागरिकत्व दिलं कोणाला दिलंय? जे काही अफगाणिस्तान असेल, बांगलादेश असेल आणि पाकिस्तान इथलचे जे छळग्रस्त आहेत आणि बिगर मुस्लिम अल्पसंख्याक अल्पसंख्याक आहेत त्या देशामध्ये त्यांचा छळ झालेला आहे, त्यांना आपण नागरिकत्व देण्यासंदर्भात तरतूद केली. राणी की वाव ही पायऱ्यांची विहीर कोणत्या राज्यात? आता हा प्रश्न का आला माहिती आहे का? मी एक लेक्चर मागे घेतलं होतं, कशाचं? युनेस्को हेरिटेज साईट, त्यामध्ये या वावचा समावेश झाला, विहिरीचा समावेश झाला आहे. म्हणजे तुम्हाला प्रश्न काय येतात ते लक्षात घ्या. राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात. आता महाराष्ट्रामधले काही किल्ले आपण बघितले, त्या ठिकाणी घेतले त्यांनी, मग ते तुम्हाला येतील पुढे. ही गुजरातमधली आहे राणी की वाव, ही आपल्या नोटेवर सुद्धा आलेली आहे. Ladakh autonomous hill development council जे आहे लेह, याच्या स्थापनेने काय सुरू केले? बघा, थेट राष्ट्रपती राजवट, नियोजनाचे लोकशाही विकेंद्रीकरण, केंद्र सरकारचे केंद्रीकृत नियोजन, लष्करी प्रशासन, Ladakh autonomous hill development council Leh. पाच नंबरचा प्रश्न आहे. आता याच्यातून नियोजनाचे लोकशाही विकेंद्रीकरण जे आहे ना, त्या काउन्सिलच्या माध्यमातून होते की विकेंद्रित केलं. आधी म्हणजे राष्ट्रपतींचं वगैरे त्या ठिकाणी जे हस्तक्षेप होता तो कुठेतरी त्या ठिकाणी काउन्सिल म्हणजे आपलं जसं पंचायत राज आहे, नगरपालिका परिषदा, महानगरपालिका आहे, तशी त्या ठिकाणी एक संस्था स्थापन केली आणि तिच्या हातामध्ये हे प्रशासन यांनी दिलेलं आहे. विकेंद्रीकरण केलं ना सत्तेचं. प्रोटॉन हस्तांतरण अभिक्रियेमध्ये आम्लारींची भूमिका खालीलपैकी काय योग्यरित्या वर्णन करतं? प्रोटॉन हस्तांतरण अभिक्रिया, आम्लारीची भूमिका काय आहे?
ते हायड्रोजन वायू तयार करते, ते प्रोटॉन स्वीकारते, ते क्षारांना निष्क्रिय करते, प्रोटॉन दान करते, प्रोटॉन हस्तांतरण अभिक्रिया. आम्लारींची भूमिका काय? आम्लारी जे असतात ते प्रोटॉनचा स्वीकार करतात, ते प्रोटॉन स्वीकारते. लक्षात घ्या. Abhyas Katta App आहे. डी एम ई आरची नवीन बॅच, अग्निपंख बॅच आपण चालू केली आहे. वनरक्षक वनसेवकची बॅच चालू आहे, मुख्य सेविकेची बॅच चालू आहे. सरळ सेवावरती सगळ्या परीक्षांची एकत्रित तयारी करायची असेल ती आहे. Abhyas Katta App आहे. काही अडचण असेल स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. ॲप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी डेमो लेक्चर्स बघत चला. फ्रीमध्ये खूप सारं मटेरियल आहे, त्याचा यूज करा, तुम्हाला फायदा होईल. थांबूया, धन्यवाद.